नमस्कार मित्रांनो, जय जिजाऊ, जय शिवराय. आज छत्रपती संभाजी महाराजांच्या जीवनावर जो चित्रपट आला आहे तो अतिशय फालतू पद्धतीने दाखवण्यात आलेला आहे. ज्या जिजाऊंची शिवरायांना शिकवण होती आणि ज्या शिवरायांची शंभूराजांना शिकवण होती, तो शंभूराजा आणि ती त्यांची सून महाराणी येसुबाई नाचवताना दाखवल्यात. अरे तू डायरेक्टर नेमका कशा पद्धतीने झाला आहे? तुझं वाचन काय आहे? लायकी नसताना तुम्ही असे पिक्चर काढताय. तुम्हाला थोडं तरी इतिहासाची जाण आहे का, भान आहे का, त्या माणसाने काय केलं आहे, काय नाही केलं आहे? आणि मी सांगू इच्छित आहो सबंध हिंदू समाजाला, अरे आपल्याला तरी लाज वाटली पाहिजे. ज्या छत्रपती शंभूराजांनी हिंदू धर्म साबूत ठेवला, जर त्यांनी बलिदान दिलं नसतं तर आज तुम्ही हिंदू म्हणून जगले नसतात. आज एवढी हरामखोर डायरेक्टर असले, लाज वाटली पाहिजे असले डायरेक्टरला चित्रपट काढताना. आपण काय करायलो? पैसा पैसा कमवण्यासाठी तुम्ही आमच्या राजांचं विद्रुपीकरण करताय, नाचताना दाखवताय. ज्या राजाच्या उभ्या हयातीमध्ये छत्रपती शिवरायांच्या एकही स्त्री नाचताना दिसली नाही ना नाचवली. अरे शिवराय तर लांबच, पण त्यांच्या साध्या छोट्या छोट्या मावळ्यांनी सुद्धा महिलांचा आदर केला आणि तुम्ही आमच्या राजमातांनाच तुम्ही नाचवताना दाखवलंय. कुठंतरी हे थांबलं पाहिजे. आणि हिंदू, अरे स्वतःला हिंदू म्हणून घेताय आणि तुम्हीच तिथं पहिल्या रांगेला बसताय असले चित्रपट बघायला. हे स्क्रीन फाडलं पाहिजे, पडदे जाळले पाहिजे ह्या असले चित्रपट काढणाऱ्यांचे. आणि या थिएटर पण, जे थिएटर दाखवतायत ना असले चित्रपट, हे थिएटर फोडले पाहिजे. त्यावेळेस हे चित्रपट काढणं बंद होते. असे अनेक चित्रपट आहेत छत्रपती शिवरायांवर, छत्रपती संभाजी महाराजांवर काढलेले, त्याच्यामध्ये चुकीचा इतिहास दाखवलेला आहे. अरे छत्रपती शिवराय आणि छत्रपती संभाजी महाराज तर सोडा, पण जे मावळे आहेत त्यांचे, त्या मावळ्यांवर सुद्धा जे पिक्चर काढलेले आहेत त्याच्यात सुद्धा चुकीचा इतिहास दाखवला गेलेला आहे. अरे तुम्ही त्यांची ऍक्शन मोड दाखवताय फक्त चित्रपट चांगला चालण्यासाठी. पूर्वीच्या बघा ना, रामायण, महाभारत त्या सिरियल ज्या आहेत, श्रीकृष्ण याच्यामध्ये कशा पद्धतीने संयमाने कशा पद्धतीने त्यांचे कॅरेक्टर दाखवलेले आहेत. आणि तो रामायणाची भूमिका साकारणारा अभिनेता, अरे त्यांनी दुसरा चित्रपट असे दुसरे घेतले नाही किंवा दुसऱ्या सिरियलमध्ये सुद्धा काम केलं नाही. हा ती नटी एकड नागड नाचताना दुसऱ्या ह्याच्यामध्ये असतील ते त्यांना तुम्ही रोल देताय. रोल देताना सुद्धा विचार करा, तिचे आधीचं बॅकग्राऊंड काय, तिचे वस्त्र परिधान करण्याची पद्धत काय. नग्न फिरणाऱ्या, अर्धे कपडे घालणाऱ्याला तुम्ही महाराणी येसुबाईचा रोल देता. हे कुठंतरी थांबलं पाहिजे. चारित्र्यवान अभिनेता जर असेल तरच. काय करताय तुम्ही?
आणि त्या डायरेक्टरला मी दोष देऊ शकत नाही, त्याचा धंदा आहे, कारण की नीच लोक स्वतःचा धंदा सोडू शकत नाही. पण माझं एकच हिंदू बांधवांना सांगणं आहे, ज्या माणसाने हिंदू धर्म साबूत ठेवला, अरे तो माणूस जर डगमगला असता, माझा शंभू राजा जरासा इंच भर बी मागे हटला असता तर आज हिंदू धर्म राहिला नसता. मग त्या माणसासाठी तुम्ही आणि तुम्ही त्या पहिल्या रांगेमध्ये त्या चित्रपटात पहिल्या शोला जाता. हा चित्रपट होण्याच्या आधीच बंद पडला पाहिजे. आणि जरी हा चित्रपट स्क्रीनवर जर लागला तर मी स्वराज्य युवा संघटनेच्या वतीने सांगतो, ज्या ज्या थिएटरमध्ये हा चित्रपट लागेल त्या थिएटरमध्ये जाऊन ती स्क्रीन फोडण्यात येईल. हे तुम्हाला आधीच सांगतो, याची दखल सर्व निर्मात्यांनी घ्यावी ही विनंती आणि प्रशासनाने बी घ्यावी. आज हिंदुत्ववादी सरकार आहे, आज छत्रपतींना हार घातल्याशिवाय तुमचं सभा चालू होत नाही. तुम्ही आज त्या छत्रपतींच्या वारसाच्या इतिहासाचं विद्रुपीकरण झालेलं आहे हे सहन करता. आज आम्ही हिंदू म्हणून आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्याकडे पाहतो, नरेंद्र मोदीजी यांच्याकडे पाहतो, मग हा चित्रपट प्रदर्शित झाला नाही पाहिजे एवढंच माझी विनंती आहे. आणि जर झाला तर मी स्वतः स्वराज्य युवा संघटनेच्या वतीने सांगतो की हे स्क्रीन फोडलं जाईल आणि याला सर्वस्वी जबाबदार दिग्दर्शक, लेखक आणि प्रशासन असेल. जय जिजाऊ, जय शिवराय.